शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे फडणवीस यांचा सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. सर्व काही बातम्या आता पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकू शकता. चॅनलला सबस्क्राईब केले की पीक विमा संदर्भात, नुकसान भरपाई तसेच इतर शेतकऱ्यांसंदर्भातील अपडेट्स पाहायला मिळत असतात. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. पहिली सर्वात मोठी बातमी येत आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच येत आहे अनुदान, केवायसी देखील करा. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान वाटप होणार आहे. आचारसंहिता संपताच शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय पाहायला मिळत आहे. यामध्ये बहुतांश तालुके आहेत, जिल्हे व तालुक्याची यादी देखील आपल्याकडे आलेली आहे. आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवावं. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, तुमच्या जिल्ह्याची अपडेट दिली जाईल. सध्या जर पाहायला गेलं तर गारपीट अनुदान हे टेंभुर्णी या तालुक्यामध्ये वाटप होणार आहे. ई केवायसी देखील करण्याचे आवाहन देण्यात आले. महत्त्वाची बातमी आहे, शिरसगाव लोके येथे काढणी केलेला पाच क्विंटल लाल कांद्यावर मारला कोणीतरी डल्ला. परिसरात चिंता, दर वाढल्यामुळे चोरट्यांनी केले शेतकऱ्यांच्या कांद्याकडे लक्ष. चोरट्यांमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान. सध्या स्थितीला शिरगाव येथील परिस्थिती. हेक्टरी पाच हजार मिळालेच नाहीत, शेतकऱ्यांना दुसऱ्या यादीची प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर हेक्टरी आता पाच हजार रुपये कधी येणार हा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. सोयाबीन कापूस उत्पादकांसाठी महत्त्वाची बातमी ही म्हणावी लागेल. हजारोचा खर्च केला, रुपया देखील मिळाला का? सध्या जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी अशी स्थिती आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, एक रुपयात पीक विमा आलेला आहे, याचा लाभ नक्कीच घ्या. पंधरा डिसेंबरपर्यंत पीक विमा भरण्याची मुदत. आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, पुढील यादीतील जिल्हा पाहत आहोत. एकशे दहा महसूल मंडळामध्ये होणार वाटप, पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा लवकरच होणार शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित. तुमचा जिल्हा देखील अजून कळवला नसेल तर कमेंट करा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकशे दहा महसूल मंडळामध्ये लवकरच पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वाटप होणार असल्याची माहिती. सोयाबीनला अकोला या ठिकाणी सर्वाधिक चार हजार चारशे सत्तर रुपयांचा दर मिळालेला आहे. तर या ठिकाणी सरासरी दर चार हजार दोनशे रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. आवकेचा विचार केला तर चार हजार चारशे दहा क्विंटलपर्यंत आवक. लाडकी बहीण योजनेसंदर्भात खुशखबर, महिलांसाठी दिलासा देणारी बातमी. लाडकी बहीण योजनेअंतर्गत प-, प्रत्येक महिन्याला आता दोन हजार शंभर रुपये बहिणींच्या खात्यात होणार जमा. सध्या जर पाहायला गेलं तर महिलांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल. लाडकी बहीण योजनेचे हप्ते लवकरच जमा.
महत्त्वाची बातमी येत आहे, आता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे वितरित होणार असल्याची माहिती. आता काय अपडेट आहे पाहूया. शासनाच्या निकषानुसार शेतकऱ्यांना जिरायतीसाठी मोठी मदत मिळणार आहे. यामध्ये आता जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून ते जिल्हे आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या जर पाहायला गेलं तर आता हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये मदत देण्यात येणार आहे. ही मर्यादा दोन हेक्टरपर्यंत असणार आहे. तसेच फळबागांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपयाप्रमाणे तीन हेक्टरपर्यंत जर नुकसान झाले तर नुकसान भरपाई मिळणार आहे. तालुक्यात बागायती क्षेत्र नसल्याचे कृषी विभागाचे म्हणणे आहे. आता इतर क्षेत्रासाठी मोठी रक्कम वाटप होणार आहे. हेक्टरी शेतकऱ्यांना दहा हजार, काहींना तेरा हजार, काहींना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळणार आहे. म्हणजे प्रति शेतकरी सहा हजार, नऊ हजार, दहा हजार रुपये रक्कम लवकरच खात्यामध्ये येणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर यामुळे काही ना काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. तेलंगणाचे मुख्यमंत्री यांच्याकडून मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर चौथ्या टप्प्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी कर्जमाफीची घोषणा केलेली असून आता यांच्याकडून चौथ्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा पाहायला मिळत आहे. आता लवकरच तेलंगणातील शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता म्हणावं लागेल. महत्त्वाची बातमी, लसूण चारशे ऐंशी रुपये किलो तर शेवगा चारशे रुपये किलो. भाज्या सध्या पाहायला गेलं तर स्वस्त, मात्र कोबी तीस रुपये किलो, फ्लॉवर चाळीस रुपये किलो. मेथीची भाजी सध्या स्थितीला स्वस्तच पाहायला मिळत आहे. मेथीच्या दरात जास्त आपल्याला चढ उतारच पाहायला मिळत आहे. चारशे रुपये किलो शेवग्याच्या शेंगा विकत आहेत तर लसूण हा चारशे ऐंशी रुपये किलो विकत आहे. मोठ्या प्रमाणात तेजी. महत्त्वाची बातमी समोर येत आहे, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण होणार. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल. शेतकऱ्यांना आता मदतीचे वाटप होणार असून सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टी सदृश्य पाऊस व पुरामुळे सद्यस्थितीला शेतकऱ्यांचे नुकसान झाले. एकोणसत्तर हजार एकशे एकाहत्तर हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले होते. जिल्हा प्रशासनाने एकशे आठ कोटी सत्याऐंशी लाख तीन हजार दोनशे रुपये मदतीची मागणी केली आहे. त्यानुसार ही मदत प्राप्त झालेली आहे. ही मदत पंच्याऐंशी हजार दोनशे एकोणचाळीस शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच दिलासा मिळू शकतो. त्या पाठोपाठ परभणी तालुक्यात पंच्याहत्तर हजार सहाशे एकोणसत्तर हेक्टरवर वाटप होणार आहे. तुमचा तालुका नक्की कळवा. जिंतूरसाठी देखील मदत. मोठी बातमी, ई पीक पाहणी मोबाईल ॲपमध्ये आता सुधारणा. डी सी एस मोबाईल ॲपद्वारे होणार ई पीक पाहणी. नवीन ॲपमधील आवश्यकता, सुधारित ॲपमधील नवीन सुविधा देखील पाहायला मिळत आहेत. ई पीक पाहणी मोबाईल ॲपमध्ये आता मोठ्या सुधारणा झालेल्या आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता काही अडचण नाहीये. ई पीक पाहणी देखील तुम्ही करू शकता.
अतिवृष्टीचे तीनशे आठ कोटी शेतकऱ्यांना आता तीनशे आठ कोटी रुपयासंदर्भात महत्त्वाचीच अपडेट म्हणावं लागेल. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, त्याकरिता तीनशे आठ कोटी देखील मदतीची गरज पाहायला मिळत आहे. अतिवृष्टीचे तीनशे आठ कोटी एकवीस लाख रुपये अनुदान शेतकऱ्यांना तातडीने वाटप करावे अशी माहिती आता देण्यात येत आहे व अशी मागणी केली. मोठी बातमी आता समोर येत आहे, आपण पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी देखील अपडेट म्हणावे लागेल. जिल्ह्यातील सोयाबीन तसेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कधी दिलासा मिळणार असं देखील सांगण्यात येत आहे. उत्पादकांना मदतीचा प्रस्ताव पाहायला मिळत आहे, तो अंधारातच आहे असं देखील चित्र दिसत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील बहुतांश ठिकाणी मदतीचे वाटप नाही. सर्वात मोठी बातमी, एकोणसाठ हजार हेक्टरमधील तूर पीक संकटात, तूर उत्पादक शेतकरी हवालदिल. ढगाळ वातावरणामुळे अळीचा प्रा प्रादुर्भाव सध्या आहे. चना पिकांवर मरा रोगांचा प्रादुर्भाव सध्या जर पाहायला गेलं तर बहुतांश ठिकाणी असे चित्र दिसून येत आहे. तूर पीक देखील संकटात आलेले असून एकोणसाठ हजार हेक्टरवर तूर पीक मोठ्या प्रमाणात अडचणीत. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी, जून जुलै ऑगस्टमध्ये देखील नुकसान झाले, सप्टेंबरमध्ये देखील ही स्थिती, लवकरच मदत खात्यात वितरित होण्याचा अंदाज. जून जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये राज्याच्या विविध भागांमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी ज्या ज्या भागातील शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण होऊन त्या जिल्ह्यासाठी जे प्रस्ताव पाठवण्यात आलेले होते ते प्रस्ताव विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत लवकर मिळू शकते आणि ज्या जिल्ह्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित करून केवायसी प्रक्रिया सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यामुळे काळजी नसावी, लवकरच मदत वाटप होईल. मात्र निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अतिवृष्टी वाटपाची प्रक्रिया देखील झाली स्थगित. मोठी बातमी कांद्याच्या दराबाबत. अकलूज या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपयांचा दर, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, तर आवक दोनशे दहा क्विंटल, दर पासष्ट रुपये किलोपर्यंत पोहोचले असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावला. सध्या जर पाहायला गेलं तर आता अकलूज या ठिकाणी दरामध्ये वाढ पाहायला मिळत आहे. सरासरी दर चार हजार पाचशे रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत, तर जास्तीत जास्तीचे दर सहा हजार पाचशे रुपये. मोठी बातमी येत आहे शेतकऱ्यांना दिलासा देणारी, लवकरच मदत खात्यात जमा होणार. केवायसी केलेल्या शेतकऱ्यांना मिळ-, मिळणार दिलासा, मोदींकडून रक्कम मिळणार. आता केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती साधारणपणे पुढील आठवड्यापासून मदत सुरू होणार आहे. यामध्ये आता जिल्ह्यांची यादी देखील पाहूयात. खूप सारे शेतकरी मित्र म्हणत होते जिल्हा यादी कळवा, कोणते जिल्हे आहेत ते देखील समजेल. सध्या जर पाहायला गेलं तर आता केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती साधारणपणे पुढील आठवड्यापासून मदत सुरू होणार आहे. यामध्ये पहिल्या क्रमांकावरती हिंगोली जिल्ह्याचा समावेश आहे. क्रमांक दुसरा जिल्हा आहे नांदेड. तिसऱ्या क्रमांकावरती विदर्भातील जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ. चौथ्या क्रमांकावरती मराठवाड्यातील परभणी जिल्हा. या जिल्ह्यांमधील अतिवृष्टीची नुकसान भरपाई बाकी होती, हे वितरण सुरू होण्याची शक्यता आहे. तसेच आता हिंगोली आणि मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान होते. या जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या अद्याप मदत मिळाली नव्हती, ती मदत वाटप होणार. महत्त्वाची बातमी, मायबाप सरकार, निवडणुका संपल्या, आता पांढऱ्या सोन्याला म्हणजेच कापसाला किमान दहा हजार रुपयांचा तरी भाव द्या अशी मागणी होत आहे. संतप्त शेतकऱ्यांचे सरकारला साकडे. दिवाळीपासून घरात साठवलेल्या कापसाला पिसा आहे. यंदा उत्पादनात घट देखील दिसून येत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा एक हजारांनी भाव देखील काही ठिकाणी कमी आहे, मात्र काही ठिकाणी भावामध्ये वाढ पाहायला मिळत आहे. अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी सात हजार आठशे रुपयांपर्यंत बाजारभाव पोहोचलेले आहेत, म्हणजे आठ हजाराला फक्त दोनशे रुपयांचा कमी बाजारभाव आहे, त्यामुळे काहीसा दिलासा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल. राज्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे रब्बीतील पिकांना काही ना काही दिलासा मिळेल, मात्र काही ठिकाणी नुकसान देखील होण्याचा अंदाज आहे. याबाबतची सविस्तर अपडेट देखील पुढील व्हिडिओत नक्कीच कळवली जाईल, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार व नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.